चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते. तर मी व्लॉग जनरली शेअर करत नाही, पण आज शेअर करावासा वाटला, कारण आज आहे गणेश जयंती. तर तुम्हाला सर्वांना गणेश जयंतीच्या खूप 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 छान शुभेच्छा. आणि आज गणपतीच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात यश येवो, तुम्हाला सर्व गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे मिळो आणि सगळ्या गोष्टी हो. तर आता माझा इथे स्वयंपाक चालू आहे, म्हणजे कुकर झालेला आहे, कणिक मळायची आहे, म्हणजे आता क्लास पण आहे थोड्या वेळात, त्यामुळे मी रेडी करून घेतलेलं आहे सगळं. हे सगळा ओटा वगैरे मला आवरायचा आहे. तर मी तुम्हाला ह्यासाठी माझा ब्लॉग बनवते आहे की मला तुम्हाला दाखवायचं आहे की मी आज माझ्या गणेश जयंतीची पूजा ही कशी केली. मी पूजा करताना शूट नाही केलं, I am so sorry. कारण कसं असतं ना, शूट करताना थोडंसं कॅमेरा नीट बघतोय की नाही, कॅमेरामध्ये नीट दिसतंय की नाही, कॅमेरामध्ये नीट कॅप्चर होतंय की नाही, मग सगळं लक्ष ते कॅमेराकडे असतं. त्यापेक्षा मी तुम्हाला दाखवते आणि त्यामध्ये स्टेप बाय स्टेप मी काय काय केलं ते तुम्हाला दाखवते. व्लॉग नाही करणार, बट जस्ट तुम्हाला दाखवते की मी काय काय केलं, काय काय नाही, कशी पूजा केली, काय काय विधी केल्या, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवते. तर चला, तर हे आहे आपलं देवघर. बघू शकता किती सुंदर दिसतंय आज, अगदी अगदी सुंदर दिसतंय बघा. आपले गणपती बाप्पा आज अगदी मस्त दिसत आहेत, तुम्हाला दिसत असेल बघा, एकदम छान दिसतात आज आपले गणपती बाप्पा. तर सर्वात आधी आपल्या देवांची पूजा. तर मी काय केलं, सर्वात आधी मी सगळे देव, आमच्याकडे इथे मोठं तामण आहे, यामध्ये सगळे व्यवस्थित देव काढून घेतले जातात, व्यवस्थित त्यांना काढून घ्यायचं, व्यवस्थित आपली पूजा करायची. आज गणेश जयंतीनिमित्त गणपतीचा दिवस कसा असतो, म्हणजे गणपतीसाठी दिवस कसा असतो की तुम्हाला एक मिनटं, एकच मिनटं, हां, की तुमच्या आयुष्यात एखादी गोष्ट जर का तुम्हाला नवीन सुरुवात करायची असेल तर ती करावी. तर आज मी नवीन वस्त्र देवाला घातलं आहे आणि त्याचबरोबर सगळ्या देवांना आज उजळलं आहे मी. म्हणजे आपण जे म्हणजे आपले सगळे पितळी देव असतात त्यांना उजळतो आपण. सगळी पूजा केली, नॉर्मल सगळी पूजा केली आहे. कलश स्थापना पौर्णिमेला किंवा अमावस्येला माझ्या यावेळेस बदलणं झालं नव्हतं, आपले मंथली प्रॉब्लेम्स, आणि त्याच्यामुळे मग मी आज कलश वेगळा ठेवलेला आहे, म्हणजे आज नवीन केला स्थापना. त्यानंतर सगळी पूजा बघा, लक्ष्मी मातेला लाल फूल, अन्नपूर्णेला लाल फूल, आपल्या महिषासुरमर्दिनी आपली कुळदेवी तिला मस्त गजऱ्याचा हार केलेला आहे. त्यानंतर सर्वात आधी सकाळी मी गणपती बाप्पाचा अभिषेक, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, गणपती बाप्पाचा ओम गण गणपते नमः चा अभिषेक करता करता 11-21 वेळा पाण्याने, दुधाने, दुधाने नाही, मी पंचामृताने केलं. हे बघा, इथे माझं पंचामृत तयार आहे आणि हे पंचामृत आपण तीर्थ म्हणून घेणार आहोत सगळे घरातले, कारण याच्यामध्ये ते उच्चार झालेल्याचा हे असतं. आपली ही इथे कमळगट्ट्याची माळ आहे, फळ ठेवलेलं आहे, इथं मोदक ठेवलेला आहे. मोदक बाहेरनं आणले, मी घरी पण करणार आहे, तर ते संध्याकाळी करणार आहे, आत्ता नाही, किंवा दुपारी करेल. तर अशा पद्धतीने माझी पूजा झालेली आहे. अभिषेक केला. अभिषेक करताना गणपती स्तोत्र, गणपती मंत्र, अथर्वशीर्ष लावून दिलं होतं मी. आणि आज दिवसभर माझ्या घरात अथर्वशीर्षचं मी हे रेग्युलेट केलं, म्हणजे ती म्हणजे मोबाईलमध्ये लावून ठेवलं आहे माझ्या सिस्टमला, स्पीकर सिस्टमला, ज्याच्याने आज दिवसभर गणपती अथर्वशीर्ष, म्हणजे सकाळपासून जर म्हणलं तर 21 वेळा तर आरामात झालं असेल. तर तसं मी पूजा केली. त्यानंतर बघा किती सुंदर दिसतंय बघा आपले गणपती बाप्पा, आपले देव, आपले सगळे देव किती छान दिसत आहेत, सुंदर दिसत आहेत बघा. ओके नाही, आज देवारा बघावं असं वाटतंय, नुसता दृष्ट लागू नये असं वाटतंय, असं होतंय. त्यानंतर आपल्या स्वामीरायांची पूजा सर्वात महत्त्वाची. आपले स्वामी सगळे आहेत, तर स्वामींची आज परत अभिषेक. आणि आज मी देवांना पण उटणं लावून आंघोळ घातली, स्वामींना पण चंदनाचा टिळा, उटणं लावून आंघोळ घातली. त्याचबरोबर मी पंचामृताने पण अभिषेक केला आज पण स्वामींचा. उद्या तर गुरुवार आहे, उद्या करूयाच. त्यानंतर इथे माझ्याकडे शंकर महाराजांचा फोटो आहे, तर तो मी तिथे ठेवत असते. हा इथे तेलाचा दिवा, इथे तुपाचा दिवा स्वामींच्या इथे पण लावते आणि इथे देवाच्या इथे पण असतो, इथे तुपाचा आणि तो तेलाचा. आणि इथे धूप साठी इथे उदबत्ती, इथे मी स्वामींकडे उदबत्ती नाही लावत, इथे धूप, सुगंधित धूप लावते. आणि इथे मी पेढा ठेवायचं विसरले, तर खडीसाखर ठेवलेली आहे आणि इथे पाणी आहे स्वामींना. तर अशा पद्धतीने हे केली. त्यानंतर माझ्याकडे जो दत्तगुरूंचा फोटो आहे, त्या दत्तगुरूंच्या फोटोला मस्तपैकी आज व्यवस्थित छान पुसून घेतलं आणि हार घातलाय. मला इतकं सुंदर वाटतंय ना हे दत्तगुरूंच्या फोटोकडे बघून, खूप मस्त वाटतंय. म्हणजे हे सगळं आज माझ्यासाठी इतकं सुंदर झालंय. मी तुम्हाला सांगते, मला काल जरा बरं नव्हतं, मला खूप त्रास, काहीतरी मला जरा थोडासा पोटाच्या गोष्टींचा त्रास होत होता. आज सकाळपर्यंत जेव्हापर्यंत माझी पूजा झाली नाही ना, तोपर्यंत मला काही झालं नाही, माझं काही दुखलं नाही. माझं ॲक्च्युली पोटात वगैरे दुखण्याचा थोडासा माझा जरा त्रास चालू झाला आहे, म्हणजे काहीतरी आहे सगळ्याकडे आपल्याकडे काही ना काही असतं, म्हणजे असतात त्रास. तर जेव्हापर्यंत अजूनपर्यंत मी करत होते, अजूनही मला तो त्रास आज नाही जाणवला. आज मला खरंच मनापासून गणपती बाप्पाची पूजा करायची होती, स्वामींची पूजा करायची होती, आज मला दत्तगुरूंना हार आणायचा होता. तर अशा पद्धतीने मी पूजा केलेली आहे. बघा तुम्ही किती सुंदर दिसतंय सगळं, इतकं छान ना. आणि जेव्हा आपण असं काहीतरी करतो तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं, इतकं प्रसन्न, इतकं पॉझिटिव्ह वाटतं, इतकं छान वाटतं ना की असं वाटतं की असं दिवसच खूप स्पेशल आहे, दिवाळीसारखा दिवस वाटतो.
आणि स्पेसिफिकली असे दिवस साजरे करावे तुम्ही, कुठलाही सण असो साजरी करावा. उद्या आहे गणपती, उद्या आहे वसंत पंचमी. उद्या आपल्याला सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे. ते कसं करायचं हे संध्याकाळी मी व्हिडिओ टाकेल, नक्की बघा तुम्ही, ठीक आहे. त्यानंतर शनिवारी आहे रथसप्तमी. रथसप्तमीला आपल्याला काय करायचं आहे, कोणती कोणती पूजा करायची आहे, कोणती विधी करायची आहे, ते सुद्धा मी तुम्हाला संध्याकाळीच व्हिडिओ टाकेल. तर चला <clears throat> भेटूया परत अजून एका छानशा व्हिडिओबरोबर. मला एवढंच शेअर करायचं होतं, बाकी काही नाही. त्यामुळे मी हा जस्ट एक नॉर्मल कंटेंट शूट केला. मला वाटलं तुमच्याशी शेअर करावं माझ्या गणेश जयंतीबद्दलची पूजा. स्वामींना इतकं छान मी आज सजवलं आहे, गणपती बाप्पाची पूजा, त्यानंतर आपल्या स्वामी महाराजांची इतकी छान, मला खरंच खूप आवडतं असं स्वामींना जेव्हा मी असं खूप छान सजवते ना, मस्त वाटतं मला, खूप सुंदर वाटतं. तर अशा सगळ्या गोष्टी आहे. परत आपल्या दत्तगुरूंचा फोटो इतका सुंदर वाटतो ना, मला खरंच खरंच खूप छान वाटतंय, आज खूप प्रसन्न वाटतंय. शेवटी मी जाते, मला काम आहे. परत भेटूया संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये, संध्याकाळच्या माहितीबरोबरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.